कवठेमहांकाळ तालुक्यात कोकळेगावच्या उपसरपंचपदी स्वाती ओलेकर यांची बिनविरोध निवड झाली. ही बिनविरोध निवड बुधवार दिनांक 29 मे रोजी सकाळी ठीक 11 वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आली. या निवडनंतर कार्यकर्त्यांनी फटाके फोडून, गुलाल उधळून आनंद उत्सव साजरा केला. निवडनंतर कोकळेगावचे ज्येष्ठ नेते धनाजी भोसले, नाना सरपंच विजयभाऊ तोडकर, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांनी नूतन उपसरपंच स्वाती ओलेकर यांचा फेटाहार, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. उपसरपंच निवड होताच आपली पहिली प्रतिक्रिया देताना त्या म्हणाल्या की कोकळेगावच्या विकासासाठी नेहमी कटिबद्ध राहू. जास्तीत जास्त गावच्या विकासासाठी शासकीय निधी खेचून आणू. गावातील गोरगरीब जनतेसाठी, विधवा महिलांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी पेन्शन योजना, शासकीय योजना नागरिकांपर्यंत पोहोचवू. आपल्या पदाचा वापर गावातील गोरगरीब जनतेसाठी करणार असल्याचं म्हटलं. यावेळी उद्योजक धनाजी नाना भोसले, युवा नेते वासुदेव ओलेकर, ग्रामसेवक बजरंग बुरुटे, पोपट पाटील, सूर्यकांत पाटील, तानाजी ओलेकर, सरकार सदस्य बंडू पवार, आकाश भोसले, मोहन कोरे, बंडू पवार, सीमा माळी, सुनीता चव्हाण, नेहा माने, अमित कांबळे, मालन माने, त्याचबरोबर बाळासाहेब बनगर, अंकुश कांबळे, श्रीकांत नागणे, ज्ञानू पवार, सागर पाटील, श्रीपती शिंदे, संजय पोद्दार, संजय सरगर, महेश हेगडे, आनंदा कांबळे, भगवान दुधाळ, अशोक माने, राम हेगडे, विकास ओलेकर, प्रशांत ओलेकर, सचिन साळुंके, नागेश ओलेकर, शिवाजी ओलेकर, माजी सरपंच राजाक तांबोळी, सलीम तांबोळी यांच्यासह गावातील सर्व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.